घटनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं कार्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलंय, असं प्रतिपादन राहाता नगरपालिकेच्या मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी केलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राहाता शहरात छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्स समोर अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. भिक्खू संघ यांनी त्रिशरण आणि पंचशील दिलं. यावेळी मुख्याधिकारी लोंढे म्हणाले की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांचं काम हे राहणार आहे. त्यांनी मानवजातीला संविधानाच्या माध्यमातून एकसमान अधिकार दिला. त्यामुळे आपण सर्वांना आपले म्हणणं किंवा आपला हक्क हा कुठल्याही दडपशाही विना किंवा न कुणालाही घाबरता सर्वांसमोर मांडता येतो, हे या संविधानाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेऊन त्यांनी लिहिलेल्या संविधानाचा अभ्यास करून त्याप्रमाणे जीवन समृद्ध करून घ्यावा, इतरांनाही त्याचा लाभ होईल यासाठी प्रयत्न करावा, असं लोंढे यांनी म्हटलं.
ते भारतीय संविधान आहे. भारतीय संविधानाने आपल्या सर्वांना सन्मानाने जगण्याचा, राहण्याचा सर्वांना अधिकार दिला आणि त्यांचं हे कार्य जगामध्ये जोपर्यंत आपलं चंद्र सूर्य असणार आहे तोपर्यंत त्यांचं नाव राहणार आहे. आणि आज भारताची जी उत्तरोत्तर प्रगती होत चालली, एक जो ढाचा आहे किंवा आपलं जे राष्ट्र जे गव्हर्नन्स होतं आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान आहे. या दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना पुन्हा अभिवादन करतो. Thank you.
नवीन असा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल साधारण 1938मध्ये घडलेला तो प्रसंग आहे. ते सांगायचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व जाती धर्मांसाठी आपल्या ज्ञानाचा कशा प्रकारे उपयोग त्या ठिकाणी ते करायचे याच्यातून ते आपल्याला दिसून आलेलं आहे. सोलापूर इथे एक पाटील म्हणजे मराठा समाजाचे एक कुटुंब आहे, त्यांचं आडनाव पाटील आहे आणि 1938 साली त्या पाटील घराण्यातील जे वंशज होते त्यांच्यावर खोटा असा गुन्हा त्या ठिकाणी 302चा दाखल झालेला होता आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या घरातील जो मेन करता माणूस होता त्या खोट्या गुन्ह्यामध्ये तो त्या ठिकाणी अडकला गेला आणि हे त्यांनी बरेचसे प्रयत्न केले पण त्यांना तो त्या ठिकाणी जामीन त्या ठिकाणी होत नव्हता. एक शब्द दिला की मी जरूर तुमची ही केस लढेल आणि तुमच्या या घरातील जी प्रमुख व्यक्ती आहे याला मी निर्दोष करेल आणि त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी ती केस लढली. घरातला कर्ता पुरुष हा त्या ठिकाणी त्या खोट्या गुन्ह्यामधून त्यांना वाचवलं. म्हणून आज ती क्लिप त्या सोलापूरच्या पाटील घराण्याने टाकलेली आहे.
जयंती असेल, अभिवादन दिन असेल, हा आमच्या एक कुटुंबातील एक उत्सव आणि एक दुःखाची घटना म्हणून आम्ही या ठिकाणी मानतो. त्यांच्या घरामध्ये गेल्या काळामध्ये 2 आमदार सुद्धा होऊन गेलेले आहेत, काही नगरसेवक झाले, काही जिल्हा परिषद सदस्य झाले. आज त्यांनी त्या ठिकाणी सोलापूरमध्ये जवळजवळ 2 कोटीचं आंबेडकर भवन अत्यंत सुसज्ज पद्धतीने त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आपण असं कधीच त्यांनी आपल्या समाजासाठी, ठराविक समाजासाठी काम न करता संपूर्ण आयुष्य आपल्या देशातील गोरगरीब आणि ज्यांना न्याय मिळत नाही अशांसाठी त्यांनी खर्च केलेला होता.
विद्यापीठामध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी शिकून गेले त्याच्यातून एक हुशार विद्यार्थी निवडला आणि त्या हुशार विद्यार्थ्यांचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांच्या विद्यापीठाच्या गेट समोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला आणि त्या पुतळ्याच्या खाली नाव दिलं ज्ञानाचं प्रतीक. म्हणजे ज्यांची देशभर अशी ख्याती आहे असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. ते धम्म प्रवर्तक होते, ते स्त्रियांचे उद्धारक होते, शेतकऱ्यांचे कैवारी होते, दलितांचे उद्धारकर्ते होते. क्षेत्र नाही की ते बाबासाहेबांनी त्या क्षेत्राला स्पर्श केलेला नाही. आणि मग असं एवढं मोठं व्यक्तिमत्व, मग या व्यक्तिमत्व ज्यावेळी 6 डिसेंबर 1956 ला गेलं, त्यानंतर खरं म्हणजे 60-65 वर्षाचं आयुष्य लाभलं, परंतु 60-65 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी अतिशय भरीव असं सामाजिक काम केलेलं आहे. आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्यानंतर ते बौद्ध गुरु बनले आणि बौद्ध गुरुला ज्यावेळी त्या गुरूंचं निर्वाण होईल त्यावेळी त्या निर्वाणीला महापरिनिर्वाण म्हणतात. म्हणजे मृत्यूनंतरचे निर्वाण, त्याच्यामध्ये सांस्कृतिक ज्या प्रापंचिक समस्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या वासना आहेत, त्या वासना नष्ट होतात. आणि म्हणून हा एक बौद्ध पद्धतीतला महापरिनिर्वाण हा शब्द आहे. मग महापरिनिर्वाण हे महान विभूतीचं होतं, त्यावेळी त्यांच्या पुण्यतिथीला महापरिनिर्वाण असं म्हटलं जातं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक काम करत असताना कुठल्याही सामाजिक घटकाला समोर न ठेवता सर्वांकरता जे काही करता येईल ते केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांची जी खोती पद्धत होती, शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन सावकारी पद्धत त्यांना लुटत होती, त्याच्यावरती सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे.
यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वावर शब्दसुमनातून गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, प्राध्यापक राजेंद्र निकाळे, धनंजय गाडेकर, सर्जेराव मते, संजय सदाफळ, जयंत घोडेगाव यांनी प्रकाश टाकला. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टीचे प्रदीप बनसोडे, मनसेचे विजय मोगले, डॉक्टर विजय सदाफळ, सोसायटीचे चेअरमन सुरेश गाडेकर, माजी सभापती भाऊसाहेब जेजूरकर, मंडळी अधिकारी बाळासाहेब कोळगे, रिपब्लिकन पक्षाचे रावसाहेब बनसोडे, डॉक्टर संजय गायकवाड, संजय उबाळे, रामभाऊ लोंढे, अनिल रणभोर, सुरेश बनसोडे, मोगल बनसोडे, सोनवणे गुरुजी, माजी केंद्रप्रमुख घेगडमल सर, माजी मुख्याध्यापक भारुड सर, कैलास उर्फ गणेश निकाळे, संतोष बागुल, नंदू आरणे, सुधाकर रंगनाथ निकाळे, विलास रामराव पाळंदे, निलेश आरणे, रमेश निकाळे, वसंत थोरात, वसंत खरात, जितू दिवे, काशीनाथ निकाळे, दीपक सोळंकी, रमाकांत निकाळे, रावसाहेब निकाळे, बाबासाहेब पाळंदे, अमोल आरणे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अभिवादन सभेचं आयोजन माजी नगरसेवक भीमराज निकाळे, आबासाहेब निकाळे, ज्ञानेश्वर निकाळे, संदीप सोनवणे, मनोज उर्फ लहू पाळंदे, रवींद्र कोळगे, अंकुश निकाळे आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेऊन केले. तर आभार प्रदर्शन राजेंद्र पाळंदे यांनी मानले. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.